नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, शेवगा, वांगी, मटार आणि संत्रा बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावात आठवड्याच्या पहिल्याच दिवशी चढउतार पाहायला मिळाले. गेल्या आठवडाभर दर पातळी काहीशी स्थिर होती. आज प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार सहाशे पन्नास ते चार हजार सातशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. बाजार समित्यांमध्ये सरासरी चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान सोयाबीनची विक्री होतीये. बाजारातील आवक सरासरीपेक्षा कमीच असल्याचं व्यापारी सांगतायत. लातूर, जालना, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती या बाजारांमधील आवक अधिक होती. सोयाबीनची आवक आणखी काही दिवस चांगली राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सध्या मटारची आवक खूपच कमी आहे, त्यामुळे दरही तेजीत आहेत. मटारला विशिष्ट खाद्यपदार्थांमध्ये मागणी असतेच, परंतु पावसाने पिकाचं उत्पादन कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत. सध्या पुणे आणि मुंबई बाजारातच मटारची आवक चांगली दिसतीये. इतर बाजारांमधील आवक कमीच आहे, यामुळे दराला चांगला आधार आहे. सध्या मटार बाजारात सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. मटारची आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही चांगले राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील संत्रा उत्पादन यंदा घटलंय. संत्रा पिकाला यंदा पावसाचा जोरदार तडाखा बसला, त्यामुळे गुणवत्ताही कमी झाली आहे. सध्या बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. या मालाला सध्या सरासरी सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय, तर कमी दर्जाचा माल दोन हजार ते चार हजारांच्या दरम्यान विकला जातोय. यंदा उत्पादनाला फटका बसल्याने पुरवठा कमी राहील असं शेतकरी सांगतायत. परिणामी बाजारातील संत्र्याची आवक पुढील काळातही स्थिर राहू शकते, त्यामुळे संत्र्याचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज संत्रा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात सध्या वांग्याची आवक कमी आहे, तर दुसरीकडे वांग्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे वांग्याचे दर तेजीत आहेत. सध्या राज्यातील बाजारात वांग्याला प्रति क्विंटल सरासरी पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये दर मिळतोय. मुंबई मार्केटला कमाल सहा हजार रुपये दर मिळाला, तर पुणे बाजारातही चांगल्या मालाला सात हजार पाचशे रुपये दर मिळाला. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये सध्याची आवक कमी आहे. पुढील काही दिवस तरी वांग्याची आवक कमी राहून दर टिकून राहू शकतात असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकार व्यापारी व्यक्त करतात. राज्यातील बाजारात शेवग्याच्या दरातील तेजी कायम आहे. राज्यातील केवळ पुणे आणि मुंबई बाजारातच शेवग्याची आवक अधिक दिसतीये. इतर बाजारांमधील आवक शंभर क्विंटलपेक्षाही कमी आहे, त्यामुळे सध्या शेवग्याला सरासरी आठ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळतात. सध्या शेवग्याची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे शेवग्याला उठाव चांगला आहे. शेवग्याची आवक पुढील काही दिवस तरी कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे राज्यातील बाजारात शेवग्याचे दरही काही दिवस तेजीतच राहू शकतात असा अंदाज शेवगा बाजारातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.